सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती साग स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी Elementary आणि intermediate परीक्षेसाठी आवश्यक असणारा जो उत्सव हा एक शब्द आहे तो गेल्या पाठीमागच्या परीक्षेला आलेला एक सराव म्हणून आपण या ठिकाणी याकडे पाहतो आहे. आपण हा एक वेगळा म्हणजे आजपर्यंत आतापर्यंत आपण देवनागरी अक्षरलेखन पाहिलेलं आहे. आता आपण जरा थोडासा वेगळा टायपोग्राफीमध्ये जे साईनबोर्ड वगैरे या ठिकाणी वापरले जाणारे जे पूर्वीच्या काळी पेंटर लोक करायचे त्या संदर्भामध्ये आपण कसं करायचे आणि तशा पद्धतीनं तो शब्द आपल्याला याला अक्षरलेखनामध्येच नटवायचा आहे. चला तर मग आता आपण ह्याला उत्सव हा शब्द जो आहे तो आपण इथं टाईप करूया. आता काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी जो जेवढी आपल्याला उंची या ठिकाणी जो वरच्या शिरोरेखा आहे त्याची दिलेली आहे त्याच्या दुप्पट तिप्पट आपण त्याची जाडी घ्यायची आहे. आता उत्सव शब्द आपण पहिल्यांदा काय करूया, स्केच करूया. आपल्याला उ हा शब्द पहिल्यांदा स्केच करायचा आहे. बघा आता आपल्याला याला इथं जी उंची घेतलेली आहे ती उंची आपण या ठिकाणी समजून घ्यायची. उत्सव आपल्याला <clears throat> ज्या प्रकारे या ठिकाणी त्याला कसं नटवता येईल ते आपण पाहायचं आहे. उत्सव हे उ झालेलं आहे, त आहे, पहा स काढायचं. इथं आपण तसंच ठेवू, खालच्या बाजूला आपल्याला हे काढता येईल. त्याचा जो खालचा जो भाग आहे सचा, आता जेवढी आपण जाडी घेतल्या तेवढीच जाडी इथं आपण त्याच्या अंतदांड्याला घेऊया. हे आणि इथे या ठिकाणी व बघा याची जेवढी जाडी आहे तेवढीच इथं आपण जाडी ठेवलेली आहे. त्यामुळे इथं प्रत्येक जाडी इथं आपण तशाच प्रकारे आपण घेतलेली आहे. बघा आता घेतलेलं आहे आपण इथं. आता आता या ठिकाणी हे झालेलं आहे पहा. आता या ठिकाणचा हा जो भाग आहे हा सचा जरा थोडासा आपण असा डेकोरेटिव्ह करूया.
हा थोडासा आपण डेकोरेटिव्ह केलेला आहे. हां, चला आता आपण आता हे आपलं हे झालेलं आहे. आता याला आपण आउटलाईन टाकून थोडंसं फायनल करून टाकूया. आता आउटलाईनसाठी आपण एक स्केच पेन वापरूया, जो आपल्याला सहज पटकन दिसेल अशा पद्धतीनं. थोडासा डार्क कलरचा आपण स्केच पेन वापरू, निळ्या कलरचा स्केच पेन वापरू आपण. पहा, फक्त स्केच करत असताना काळजीपूर्वक स्केच करायचा. पहा, या ठिकाणी बघा, जो महत्त्वाचा जो भाग आहे आपल्याला जो कलर करायचा आहे तो व्यवस्थितरित्या आपल्याला कलर करता आला पाहिजे. बघा आता आत्ता एकदम ज्यावेळेस आपण हे आउटलाईन टाकल्यानंतर आपल्याला याचा जो मुख्य जो भाग आहे तो अक्षरलेखनाचा तो खूप सुंदर आणि आकर्षक दिसणार आहे. पहा, नीट बघा. आता आपला हा जो खालचा भाग आहे तो आपण काढूया. याच्यासाठी आपल्याला खूप सराव असायला पाहिजे आणि जितका जास्त सराव तितकं तुमचं अक्षरलेखन एकदम चांगलं. पहा, एकदम सुंदर असे आपलं अक्षरलेखन या ठिकाणी झालेलं आहे. आता जो नको असलेला भाग आपण काय करू, खोडरबरनं खोडून काढू. म्हणजे जे पेन्सिलचं काम संपलेलं आहे आता या ठिकाणी, आता यामध्ये कलर्स भरले की एकदम सुंदर या ठिकाणी शब्द होणार आहे. आणि खूप चांगल्याला थोडीशी सावली वगैरे जर काढली आपण तर आणखी उत्तम सुंदर सुंदर दिसणार आहे. फक्त ब्रश वगैरे चांगले वापरा, अशा प्रकारे हा उत्सव शब्द आपला या ठिकाणी झालेला आहे. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबतोय. पुन्हा आपल्याला नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या ह्याच्यामध्ये आपण भेटू. धन्यवाद.